अ, नमस्कार मंडळी, मी मीनाथ वरंग, माझा सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुका आणि या कुडाळ तालुक्यातील अ, आकेरी गाव या ठिकाणी आत्ता आपण आहोत. अ, सुरुवातीलाच आपण अ, श्री स्वामी समर्थ महाराज यांचं दर्शन घेऊया आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. या ठिकाणी शाळेतील विद्यार्थीसुद्धा आलेले आहेत. आज गुरुवार आहे. विद्यार्थ्यांना आध्यात्मिक ज्ञान देण्याच्या दृष्टीनं चतुर्थीच्या अ, पूर्वरंगालाच या ठिकाणी आज गुरुवार असल्यामुळे अ, स- जवळची जी जिल्हा परिषद शाळा आहे त्या शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी अ, नामस्मरण तथा महाप्रसाद या श- अ, साठी आलेले आहेत. अ, तदनंतर आता आजचा जो ब्लॉग आहे त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. आपण आहोत अ, सुप्रसिद्ध दशावतार कलाकार कृष्णकांत घोगळे अ, यांच्या घरी आता आपण पोहोचलो आहे. हे अ, त्यांचं बाजूलाच घर आहे आणि अ, त्यांच्या घराच्या उजव्या बाजूलाच अ, त्यांची अ, जी गणेश चित्रशाळा आहे ती आहे. हे सर्व काही आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चला थेट गणेश चित्रशाळेत. अ, हेच अ, त्यांचं जे घर आहे ते या ठिकाणी आपण बघतोय स्क्रीनच्या माध्यमातून आणि बाजूलाच उजव्या बाजूलाच अ, श्री यांची गणेश चित्रशाळा आहे. अ, या गणेश चित्रशाळेकडे येण्यासाठी मार्गसुद्धा सुलभ आहे. अ, डांबरीकरणच आहे. त्याच्यानंतर थोड्याच एक ते दोन अ, सेकंदाच्या अंतरावरच ही गणेश चित्रशाळा आहे आणि या गणेश चित्रशाळेतील असणारी अ, जी काही अ, ज्या मूर्ती आहेत अ, त्यांचा आपण या ठिकाणी अवलोकन घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ यांचा जो जयघोष आत्ता आपण अ, मंदिरामध्ये ऐकला, त्याच जयघोषाच्या उल्हासात आपण प्रवेश करतोय आपल्या या गणेश चित्रशाळेमध्ये. अ, घोगळे यांची गणेश चित्रशाळा, कृष्णकांत घोगळे ज्येष्ठ कल दे दशावतार कलाकार, ज्यांनी या माणगाव पंचक्रोशीमध्ये दशावतार अ, जो काही अ, निर्माण करण्याची, जे कलाकार निर्माण करण्याची जी काही त्यांचं व्रत होतं ते साकारलं होतं, अशा या गणेश चित्रशाळेमध्ये आपण पोचलेलो आहोत. सुरुवातीला हे जे सर्व गणपतीच्या मूर्ती आहेत त्या मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि तदनंतर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
संपूर्ण काम बऱ्यापैकी होत आलेलं आहे. जो शेवटचा हात असतो तो काही शिल्लक असताना नाही म्हणायला बघायला गेलं तर संपूर्ण हे जे काम आहे ते शेवटच्या टप्प्यावर आहे. सर्व गणपती बऱ्यापैकी तयार आहेत. या हॉलचा जो रंगमंच आहे त्या ठिकाणी सुद्धा ह्या गणपतींची सर्व ठेवण केलेली आहे. आणि हा जो गणपती बाप्पा बघतोय तब्बल आठ ते साडेआठ फूट उंचीचा असणारा हा गणपती बाप्पा या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. आज ही जी आपण सर्व गणेश चित्रशाळा जी पाहतोय, तसंच मगाशी बोलल्याप्रमाणे आपल्या माणगाव पंचक्रोशीमध्ये दशावतार कलाकारांची जी काही पदार्पण जे आहे ते कलाकारांना पदार्पण देण्याची संधी आहे त्या उपलब्ध केलेले असे घोगळे सुप्रसिद्ध ज्येष्ठ दशावतार कलाकार आहेत कृष्णकांत घोगळे. आणि आज खास आलो आहे आपण या गणेश चित्रशाळेविषयी माहिती घेण्यासाठी. पाहत आहात आपण कृष्णकांत घोगळे, ज्येष्ठ दशावतार कलाकार तथा मूर्तिकार. आज ही जी गणेश चित्रशाळा जी आहे आपण सर्व जे माहोल बघतोय ह्याची नेमकी सुरुवात किती वर्ष झाली तुम्ही करतायत, काय सांगाल याविषयी?
जवळपास पंचेचाळीस वर्ष माझी कारकीर्द ह्या ग गण गणेश मूर्तीमध्ये जा झाली.
आकेरी गावामध्ये साधारण पंचेचाळीस वर्ष याच गावी आणि याच घरी तुम्ही याची सुरुवात
आम्ही ह्याच मूर्ती माणगाव किंवा वेंगुर्ला मठ तिथे जाऊन पण आम्ही करत होतो.
हां
पण आता आमच्या बऱ्याच मूर्ती आहेत, त्यामुळे आम्हाला इथेच करणंच बरं योग्य वाटतं आहे.
जवळपास सुरुवात साधारणतः पंचेचाळीस वर्षापूर्वी ही तुमची सुरुवात झाली. या कलेकडे येण्याची आवड जी आहे तिची म्हणजे आवड तुमच्या मनामध्ये निर्माण कशी झाली आणि कशा रीतीने तुम्ही ती सुरुवात केलात, प्रेरणा कशा रीतीने मिळाली आणि सुरुवात झाली तुमची, त्याविषयी काय सांगा?
आमचा गणेश मूर्तीचा जो धंदा आहे तो आमचा वडिलोपार्जित आहे. माझे आजोबा, त्याच्यानंतर वडील, अशी कला का कार्य क्रमाक्रमाने ती माझ्यापर्यंत आली आणि आता माझा मुलगा हे सगळं सांभाळतो आहे आणि करतो आहे.
हे जे सुरुवातीचे दिवस होते त्या काळात जी काही परिस्थिती होती आणि तुमची कला होती व ह्याचा ताळमेळ कसा करत गेलात तुम्ही? कारण सुरुवातीच्या काळात प्रसारमाध्यमं नव्हती, आर्थिक सुबत्तासुद्धा नव्हती, मग ह्या काळातसुद्धा तुम्ही ही जी कला आहे अ, गणेश चित्रकला म्हणा किंवा दशावतार कला म्हणा, ह्यासाठी अ, आवश्यक असतं अ, ती म्हणजे हिंदू जो धर्म आहे त्याचा खरं प्रचारक हे माध्यम असतं, दशावतार आणि अ, ही जी चित्रकला आहे ते. अ, मग ही तुम्ही अ, माध्यम, ही अ, जी संस्कृती आहे जोपासण्यासाठी तुम्ही कशा रीतीने कष्ट, कारण पंचेचाळीस वर्ष म्हणजे अ, आमचा जन्म पण कदाचित म्हणजे कदाचित म्हणजे झालाच नव्हता. मग ह्या काळापासून तुम्ही ही अ, कला जोपासताय. कसे दिवस होते त्या काळाचे आणि आत्ताचे?
त्यावेळी आर्थिक परिस्थिती खूपच अडचणीची होती. पैसाच लोकांकडे नव्हता. त्यावेळी मातीच्या मूर्ती आम्ही पहिल्यांदा करायचो. माती गिराईकं माती आणून द्यायची आणि त्याच्या मूर्ती बनवून आम्ही त्यांना द्यायचो. अशी त्यावेळची परिस्थिती होती.
म्हणजे अ, प्रत्येक गिराईक माती आणायची.
आणि माती घेऊन यायची, माती आणि त्याच्याखाली असं बैठकीचा पाट, त्या अशा स्थितीने ते यायचे.
पाट.
आणि अगदी किरकोळ किंमत म्हणजे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये असते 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 ते वाढत गेलं आणि आताची स्थिती त्या निर्माण झाली.
हं. अ, हे झालं तुमचं गणेश चित्रकला ही शाळा आहे, गणेश चित्रशाळा याबाबत. दशावतार अ, कलाकार, अ, मगाशीच मी बोलता बोलता बोललो, कारण मी प्रत्यक्षात अ, बघितलं आहे की या माणगाव पंचक्रोशीतील जे दशावतार कलाकार आहेत त्यांना कुठेतरी स्टेज निर्माण करून देण्याचं कार्य आहे. कारण मी शाळेत असताना मी स्वतः बालपणी बघितलं आहे, तुम्ही पेटी घेऊन यायचात, शालेय स्तरावर नाट्य वगैरे व्हायची, मग त्यांना संगीत साथ किंवा दशावतार कलाकार हे दशावतार कसा सादर करायचा हे प्रत्यक्षात मी बघितलं आहे. माणगाव हायस्कूलमध्ये तुम्ही आलेलात. अ, मग ही दशावतार कलेविषयीची जी आवड आहे अ, ती कशी तुमच्या मनी निर्माण झालेली आणि त्याचा प्रसार करण्यासाठी ही जी तुम्ही तळमळ केलात अ, त्याविषयी काय सांगाल?
आता दशावतार कला म्हणजे नाट्यकला हिची सुरुवात झाली ती शालेय आमच्या अभ्यासक्रमावर. सरस्वती पूजनाच्या कार्यक्रमाला कार्यक्रम बसवायचे आणि ते तिथे सादर करायचे. असते असते लोकांची आवड आमच्याबद्दलची निर्माण झाली आणि आम्हाला ऑर्डर मिळायला लागल्या नाटकांसाठी, इथे आमच्याकडे बा हा कार्यक्रम आमच्याकडे करा. आणि असं ते पुढे पुढे वाढत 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 गेलं. अगदी शालेय पाचवी, सहावी, सातवीपासनं सुरुवात झाली.
अ, आत्ता सद्यस्थितीत काही दशावतार कलाकार आहेत, युवा दशावतार कलाकार आहेत जे तुमच्या तालमीतून वाढून गेलेत, अ, त्यांना तुम्ही कशा रीतीने सांगाल? म्हणजे कारण बरेच दशावतार कलाकार आहेत, अ, ज्यावेळी शालेय स्तरावर निळकंठ सावंत आहे किंवा समीर महाडेश्वर आहे, वैभव धुरी असतील, असे बरेच अ, नावं आता माझ्याकडे तेवढी लिस्ट नाही आहे, पण असे बरेच दशावतार कलाकार आहेत जे सध्या दशावतार क्षे- क्षेत्रात अ, नावारूपाला येत आहेत. मग ह्यांची जी तुमची बालवाडी जी तुमची होती ती कशा रीतीने तुम्ही त्यांना?
हे आमची शालेय कार्यक्रमातूनच आम्हाला मा हे कलाकार मिळत गेले. आमचे राधाकृष्ण नाईक आता ज्येष्ठ कलाकार आहे तो, आणि खरोखरच त्याची क त्याच्याकडे जी कला आहे ती वाखाणण्यासारखी आहे.
बरोबर. अगदी बरोबर. निश्चितच.
असे आमचे राधाकृष्ण नाईक, त्यांचे दोन्ही दोन्हीही मुलगे आमच्या मुलांबरोबरच ते पुढे पुढे गेले आणि आता ते खूप नावारूपाला आले.
हं. हे कुठेतरी समाधान तुम्हाला मिळते. महेश धुरीसुद्धा तुमच्या
हो आहे, समाधान आहे. जे जिथं जातात तिथं ते आवर्जून सांगतात, बुवा कृष्णकांत घोगळ्याकडे आम्ही शिकलो आणि त्याच्या त्यांच्यानी आम्हाला शिकवलं, हो घडवलं.
घडवलं.
आता म समीर महाडेश्वर, समीर महाडेश्वरसुद्धा इथेच आमच्याकडेच शिकला आणि आता तो कलावंत झाला.
बरोबर. निश्चितच.
राधाकृष्ण नाईक, आमचा वैभव धुरी, निळकंठ सावंत, महेश धुरी, महेश धुरीसुद्धा आमच्याकडे.
बरोबर. सावंत, महेश धुरी.
अशी बरेच कलाकार स नावं घेऊन स संपणार नाहीत इतके कलाकार आमच्याकडे निर्माण झाले.
निश्चितच. हो, ते मी शालेय जीवनात असताना बऱ्याच वेळी तुमचा जो काही खटाटोप आहे तो बघितलेला आहे. त्यामुळे तुम्ही न सांगताच मी हा प्रश्न तुम्हाला केलेला आहे. जे बघितलं ते मांडायला निश्चित हरकत नाही आणि हे तुम्ही या ठिकाणी सांगितलात. अर्थात या ठिकाणी मी गणेश चित्रशाळा आहे ती दाखवण्यासाठी आले, पण दशावतार कलासुद्धा आपल्या हिंदू संस्कृती जोपासण्याची जे महत्त्वाचं काम करते त्याविषयी जाणून घेणं मला भाग पडलं. कारण अशा दिग्गज कलाकारांचे गुरु तुम्ही स्वतःला गुरु म्हणून समजवत नाहीत, पण त्यांना तुम्ही एक स्टेज निर्माण करून दिलं, ते दिलं,
ते ते स्टेज त्यांना आम्ही दिलं.
ते कुठेतरी या ठिकाणी दाखवण्याचा माझा प्रयत्न होता. या गणेश चित्रशाळेला तब्बल पंचेचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि श्री स्वामी समर्थ यांचा निश्चितच आशीर्वाद आहे, त्याचीच हा कृपा आशीर्वाद तुम्हाला बघण्यास मिळतो. आणि ही जी सर्व गणेश चित्रशाळा आहे, सुरुवातीला ज्यावेळी गणपती होते त्यावेळी, आता सध्या तुमच्याकडे सद्यस्थितीत हॉल आहे, जाग्या जागा वगैरे उपलब्ध आहे, त्यावेळी तुम्ही कशा रीतीने जागेचं नियोजन कर?
त्यावेळी त्यावेळी आम्ही घरातल्या आमच्या घरामध्ये घरामध्ये ज्या खोल्या आहेत त्या सगळ्या रिकामी करून रिकामी करून त्याच्यात मूर्ती ठेवायचो. पण त्यावेळी अर्थात मूर्ती खूपच कमी होत्या.
बरोबर.
मला एकदा एकदाचं आठवतं, त्यावेळी आमच्याकडे वीस मूर्ती होत्या आणि त्या वीस मूर्तींचे फक्त नव्वद रुपये आलेले. म्हणजे इतक्या कमी किमतीमध्ये त्या मूर्त्या दिल्या जायच्या लोकांना.
तुम्ही बरं बरं. ओके, निश्चितच आज तुम्ही या माझा सिंधुदुर्ग मीनाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून रसिकांपर्यंत ही जी काही गणेश चित्रशाळा आहे, तुमचा दशावतार क्षेत्रातील जो प्रवास आहे तो सांगण्यासाठी सिद्ध झाला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुम्हाला तुमच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
तसंच या ठिकाणी आपल्या या दशावतार क्षेत्रातील जे गुरु समजतो आपण कृष्णकांत घोगळे, त्यांचेच चिरंजीव युवा दशावतार युवा खलनायक सिद्धेश घोगळे आपल्यासोबत आहेत आणि ह्या गणेश चित्रशाळेचे एक त्यांचे सहाय्यक आहेत. वडिलांच्या सहाय्याला हे तत्पर आहेत. गेली कित्येक वर्ष आपण या ठिकाणी पाहतोय आणि आज माझा सिंधुदुर्ग मीनाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या गणेश चित्रशाळेविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. आत्ताच तुमच्या वडिलांशी आमची चर्चा झाली, त्यांनी बऱ्या प्रकारे माहिती देण्याचा प्रयत्न केला, पण वडिलांसोबत असताना ह्या गणेश चित्रशाळेविषयी असणारे जे अनुभव आहे, कारण सुरुवातीचे दिवस आणि आत्ताचे दिवस आणि आत्ताची असणारी महागाई ह्या सर्व एकंदरीत त्याचं जर संकलन केलं असेल तर पूर्ण सारांशरूपी काय म्हणून सांगाल या गणेश चित्रशाळेचा इतिहास आणि सद्यस्थिती?
गणेश चित्रशाळेचा इतिहास म्हणायला गेला तर गणेश चित्रशाळेचा इतिहास जो आहे तो आमचा हा इतिहास पु पिढीजात व्यवसाय आहे. माझी आता ही चौथी पिढी, माझ्या आमच्या माहितीप्रमाणे माझी चौथी पिढी या व्यवसायाला आम्ही व्यवसाय करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आता महागाईचं म्हणत गे म्हणायला गेला असाल तर पूर्वी जी मूर्ती दहा रुपये आणि वीस रुपयाने जायची ती आता तीन ते चार हजार रुपयाने मूर्ती जाते. आता त्या मूर्तीला घडवण्यासाठी किमान नाही म्हणायला गेला तरी अडीच हजारापर्यंत त्या मूर्ती अडीच ते तीन हजारापर्यंत खर्च येतो. आणि ती मूर्ती आता समजा मार्केटच्या हिशोबाने आपण महागाईने केली तर गणेश चित्रशाळा पण आता मार्केटमध्ये भरपूर झालेल्या आहे. त्याच्यामुळे मी समजा कमीने दिली, जास्तने दिली तर दुसरीकडे पर्यायी सोय आहे, करतात आपले गिराईक म्हणजे ते आपली व्यवस्था कुठं ना कुठे तरी होते.
आहे.
पण आमचा असा अनुभव आहे आमच्या म मूर्ती शाळेमध्ये जे आमच्याकडे पाट म्हणून येतात ते दोनशे वीस पाट आता सध्या आहेत. आणि हे दोनशे वीस पाट जवळपास आमच्या शाळेत असायला जवळपास पंधरा पंधरा वर्ष पूर्ण झालेले पाट आहेत. म्हणजे पंधरा वर्षापासनं ते आमच्याबरोबरच आहेत आणि अजूनपर्यंत कुठे गेले नाही.
बरोबर.
असे पण क कस्टमर आहेत किंवा यंदा आले आणि पुढच्या वर्षी नाही असे पण कस्टमर आहेत. पण आता जो आम्ही हा व्यवसाय करतो त्याच्यात चांगली परिस्थिती म्हणायला गेले तर आता कस्टमर समजूतदार झालेला आहे. त्याच्यामुळे कोणाला सांगावं लागत नाही बाबा ह्या मूर्तीचे एवढे पैसे होतात आणि किंवा बाबा नाही बार्गेनिंग करतात, असा प्रकार इकडे काही होत नाही. कारण प्रत्येकजण समजूतदार झालेला आहे आणि आम्हाला चांगल्या प्रकारचा अनुभव आहे. आणि आमच्या या मूर्त्या आहेत त्या आता फोंडा गोवा ते कणकवली बीडवाडी इथपर्यंत मूर्त्या जातात. आपण हा मोठा नऊ फुटाचा गणपती बघितला तर तो वेरे गोवाचा गणपती आहे आणि तो गणपती आमच्याकडे जवळपास गेली चार वर्ष आहे इथे. आणि ते आमच्याकडनं आनंदाने तुमच्याकडचीच मूर्ती पाहिजे अशा अट्टहासाने ती घेऊन जातात. आणि आम्ही हा जो काय व्यवसाय करतो ते या व्यवसायामध्ये जे काय आम्हाला सह सहाय्य करणारे आमची मंडळी आहेत ते आमचे म्हणजे जवळपास ह्या शाळेला जसे बाबा म्हणता बाबा म्हणाले पंचेचाळीस वर्ष आपण हा व्यवसाय पुढे चालवतो आहे, त्याप्रमाणे आमच्याकडे जे आमचे कारागीर मंडळी आहेत, आमच्या अजित डांबरेकर, त्याचप्रमाणे मकरंद कुबल, त्याचप्रमाणे उल्हास जामदार वगैरे ही मंडळी जी आहेत ती जवळपास पंधरा पंधरा सोळा सोळा वीस वीस वर्ष या शाळेसाठी त्यांनी अतोनात मेहनत केलेली आहे, अतोनात कष्ट घेतले आहे. त्याचप्रमाणे आपण आता असं जर विचार केला लहान म मुलांपैकी आपला मनोज सावंत म्हणा, मनोज पालव म्हणा किंवा महादेव घाडी अशी जी मंडळी आहे, होतकरू मंडळी, आपलं जीव प्राण ओतून आपलाच गणपती आहे अशा स्वरूपात हे काम सगळं आनंदाने पार पाडतात. आम्ही जो काय एक दोन महिन्याचा पिरियड पिरियड इथे राहतो, एकत्र राहून गणपती करतो, आपला कुटुंब म्हणून हे सगळं पार पाडतो. त्याच्यामुळे आनंदाने ही गणपती जी सेवा करायला देतोय ती आनंदाने आम्ही आम्हाला जमेल तशी आम्ही करतोय. आता कितपत आमचे कस्टमर आमच्याकडनं खुश होतात आणि कितपत नाराज होतात हे तर काय वेळच ठरवतो.
निश्चित.
त्याच्यामुळे आम्ही चांगल्या चांगलं देण्याचा प्रयत्न करतो.
आणि ह्याच्या पुढे सुद्धा ह्याच्यापेक्षा चांगल्या चांगलं देण्याचा प्रयत्न करत राहू.
ओके, निश्चितच या ठिकाणी तुम्ही व्यक्त झालात. खरं पाहायला गेलं तर ही जी गणेश मूर्ती कला आहे किंवा दशावतार कला आहे, हिंदू धर्माचा खरा प्रचारक आहे. आपल्या कोकणामध्ये बघायला गेलं तर खूप जास्तीत जास्त प्रचार होण्याचं माध्यम म्हणजे दशावतार कला, भजन कला आणि या गणेश मूर्ती कला.
बरोबर
तुम्ही एक स्वतः दशावतार कलाकार सुद्धा आहात. खलनायक भूमिका तुम्ही खूप छानरित्या या ठिकाणी सादर करा. फक्त ही खरं पाहायला गेलं तर मुलाखत ही गणपती चित्रशाळेसाठी आहे.
बरोबर.
फक्त एक ते दोन मिनिटासाठी एक झलक प्रोमो टाईप मुलाखत तुमची सेपरेट घेणारच आहे. तर दशावतार कला आणि ही गणेश चित्रकला ह्या दोघांचा सहसंबंध ह्या कलेशी कसा येतो, म्हणजे कशा रीतीने तुम्ही त्याचा साधू शकता? कारण दशावतार कला म्हटल्यानंतर स्वतः तिकडे रंगपटावर जाऊन स्वतः रंगकाम करावं लागतं. ती कला या ठिकाणी बरेच दशावतार कलाकार आहेत ते अशासाठी उपयोगात आणतात, उपयोजन करतात. त्याविषयी काय सांगाल?
खरं म्हणायला गेलं तर आता हा जो काय आपण बॉडी कलर वगैरे बनवतो, या बॉडी कलरसाठी दशावतारचा मेकअप आणि बॉडी कलर हा जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के जुळता मिळता जुळता असतो.
मिळतात होत्या.
कारण काय, आपण जसं स्टेजवर गेल्यानंतर विचार करतो बा माझा चेहरा मी स्टेजवर इथे शेडिंग मारलं तर चांगला दिसेल, तसंच हा प्रकार आहे, गणपतीचा प्रकार तो आहे. आपण जर चुकीच्या जागी शेडिंग मारलं तर तो गणपती हसणार नाही, तो रडताना दिसणार. त्याच्यामुळे ग दशावतार कलाकार मूर्तिकाम करतो, ह्याच्यात नवल काय ते तेवढंच नवल आहे. कलाकाराला चेहरा कसा हसवायचा हे पूर्ण माहीत आहे किंवा तो चेहरा कसा रडवायचा हे पूर्ण माहीत आहे. त्याच्यामुळे दशावतार कलाकार हा पूर्णपणे चांगल्या म्हणजे दशावतार कला ही पूर्ण साता समुद्रापार गेलेलीच आहे. आता ही कला आपले नव युवा कलाकार सगळे पार पाडता येत आहे आणि चांगल्या प्रकारे करतायत. आम्ही मी स्वतः दशावतार कलेमध्ये जो आलो माझ्या वडिलांमुळे आणि राधाकृष्ण नाईक यांनी जे काय मार्गदर्शन आम्हाला केलं त्या प्रमाणात मी प्रयत्न करतो आहे दशावतार कलेला न्याय देण्याचा. मला तेवढं माझ्या वेळेअभावी तेवढं श फुल टाईममध्ये दशावतार करणं शक्य होत नाही, तरी पण मी मला जमेल तसं रसिकांच्या आवडीनिवडीप्रमाणे मी माझी भूमिका सादर करतो आणि मला लोक प्रसि प्रतिसाद देतात. मी सगळ्यांचे अत्यंत आभार मानतो आहे, कारण मला तुम्ही एवढ्या कमी कालावधीतच दशावतार कलाकार म्हणून स्वीकार केलं आणि मला संधी दिली. त्याचप्रमाणे ह्या माझा व्यवसाय आहे, त्या व्यवसायातला सुद्धा मला बऱ्याच प्रकारे सहकार्य होतो. आणि आणि काय बोलायचं?
तसंच एक प्रश्न, एक रसिक मना मनात एक प्रश्न असतो की पुढे खय हा प्रश्न असतो आणि त्याचं उत्तर ते कुठे ना कुठे शोधण्याचा प्रयत्न करतात. तुमचे सुद्धा हितचिंतक असतील, दशावतार रसिक आहेत.
बरोबर.
दशावतार रसिक एक वाक्य बोलतो, दशावताराला लोकाश्रय आहे पण राजाश्रय नाही आहे. लोक प्रत्येक जणांची विचारपूस करत असतो. एक छोटासा प्रश्न, पुढे खय, गेल्या वर्षी खय होतात आणि पुढे खय?
असं म्हणाय पुढे काय, मी गेल्या वर्षी माऊली दशावतार नाट्यमंडळ डोंगरपाल, ठराव असा नाही पण एक शब्दाने बाबा त येतो आहेस ना माझ्याकडे तर चला मी आहे रिकामी त्या दिवशी येईन.
हां. हां.
आणि गेल्या वर्षी पहिल्या वर्षी आमच्याकडे स्वामी समर्थ नाटक तिथे चांगल्या प्रकारे चालायचं, त्याच्यामुळे स्वामींची भूमिका करायला सिद्धू तू झालं पाहिजे अशी त्यांची अपेक्षा होती.
हं. बरोबर.
आणि रसिकजन चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आम्हाला साथ द्यायचे, त्याच्यामुळे ते कार्यक्रमसुद्धा चांगलेच व्हायचे. आता पुढे खय असा जर प्रश्न तुमचा असेल तर आत्ता तर तुर्तास आत्ता विचार काही केला नाही, कारण माझ्या इकडे माझे जे सहकारी आहेत, माझी तुम्हाला कदाचित माहीत असेल त्रिमूर्ती दशावतार नाट्यमंडळ आकेरी हा हे दशावतार मी जवळपास सहा ते सात वर्ष अगदी आनंदात आणि मोठ्या रुबाबात चालवलं होतं.
बरोबर.
पण माझ्या तब्येतीमुळे मी काही कारणास्तव ते थोडं थांबवलं. पण आता काही लोकांची इच्छा आहे सिद्धू तू कंपनी चालू केली पाहिजे. आता मोठे मोठे कंपनीवाले दत्तमाऊली दशावतारवाले दशावतार मंडळातले आमचे दत्तप्रसाद शेणई ते सुद्धा सांगताय सिद्धू चालू कर, आम्ही काय तुला हवं ते सपोर्ट. पण आता पुढे पाऊल टाकायचं की नाही टाकायचं आता स्वामी ठरवतील काय करायचं आहे ते बघूया. याच्यापुढे जर रिकामीच राहिलो तर माऊली दशावतार नाट्यमंडळ डोंगरपाल यांना सहकार्य करायला मी जाणारच आहे, कारण ती माझी घरची कंपनी आहे आणि ते आणि मी मिळून या आमच्या दोन्ही कंपनींची नाटकं जी आहेत ती त्या कंपनीतून करतो. त्याच्यामुळे सहकार्य करायचं झालं तर त्यांना करेन, नसेल तर स्वतःची चालू करेन असा विचार आहे. बघूया आता.
ओके, निश्चितच या ठिकाणी माझा सिंधुदुर्ग मी नाथवारा यूट्यूब चॅनलच्याद्वारे या गणेश चित्रशाळेचं चित्रीकरण करायला मिळालं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलबद्दल काय सांगाल?
तुम्ही आता हा यूट्यूब चॅनल म्हणायला गेलं तर यूट्यूब चॅनलवर तुमच्या बऱ्याच प्रकारच्या माहिती आहे, म्हणजे दशावतार कला म्हणू नका, भजन क्षेत्र म्हणू नका किंवा इतर लहान मुलांची नाटकं म्हणू नका, तुम्ही सगळ्यांचं जे काय संधान साधून जो काय चॅनल चालू केला आहे त्याच्यामुळे लोकांना घरबसल्या ह्या सगळ्या संधी मिळत आहेत. बाबा एखाद्याच्या चित्रशाळेत जाता आलं नाही पण आपण बाबा दोन महिन्यानंतर ती चित्रशाळा बघू शकतो, तिथे काय काय काम झालं, किती किती काम झालं किंवा दुसऱ्या एखाद्या व्यक्तीचा मनातील काय प्रश्न आहेत हे आपण समजून घेऊ शकतो. त्याच्यामुळे हा चॅनल आहे ते जे काय दर्जेदार काम करतोय कायमस्वरूपी हे दर्जेदार काम तुमच्याकडे असंच सदोदित चालू राहू अशी गणपती चरणी आणि माझ्या स्वामींचरणी प्रार्थना करतोय. आणि तुमचा हा यूट्यूब चॅनल आहे हा चॅनल चांगल्या चांगल्या प्रकारे उज्ज्व ऊर्जितावस्थेत येवो अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करतोय. आणि तुम्ही जो काय आमच्या गणेश मूर्ती का कला केंद्राची जी काय या ठिकाणी फुटेज घेतलं आहे त्याबद्दल तुमचेसुद्धा अत्यंत आभार मानतो.
धन्यवाद. माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलकडून तुमचे खूप खूप आभार. तसंच या ठिकाणी भेट देण्यासाठी या शाळेत आलेले जिल्हा परिषद शाळेची मुलंसुद्धा या ठिकाणी आलेली आहेत. शालेय जो उपक्रम असतो त्या उपक्रमामध्ये मुलांना या चित्रकलेविषयी जाणीव निर्माण व्हावी यासाठी या शाळेचे विद्यार्थी, कुठची शाळा, शाळेचं नाव काय?
शाळा आकेरी नंबर एक.
आकेरी नंबर एक शाळेचे हे सर्व विद्यार्थी आलेले आहेत. त्यांच्यासोबत त्यांच्या टीचरसुद्धा आहेत. या ठिकाणी हा जो जे मुलांमध्ये विविध गुण, कलागुण कशा रीतीने निर्माण करता येईल याविषयी जी काही प्रेरणा आहे ती देण्यासाठी अशा प्रकारचा हा उपक्रम मुलांना विद्यार्थी विद्यार्थ्यांना ही जी काही गणेश मूर्ती आहेत त्या दाखवण्यासाठी आलेल्या आहेत. तसंच या ठिकाणी आता मगाशीच बोलल्याप्रमाणे माणगाव पंचक्रोशीतील जे दशावतार युवा कलाकार आहेत त्यांना खरं स्टेज निर्माण करून देण्याचं काम ज्यांनी केलं ते कृष्णकांत घोगळे यांच्याच या गणेश चित्रशाळेमध्ये तब्बल वीस वर्ष ही सेवा देण्यासाठी हे असतात. त्यांच्याकडून या चित्रशाळेतील अनुभव जाणून घेतोय. काय सांगाल सुरुवातीपासून आजपर्यंतचा अनुभव?
नमस्कार, वैभव धुरी. आज वीस वर्ष झाली या शाळेत मी आहे. दशावतार शिकण्यासाठी इथे आलो. याच शाळेतून दशावतार शिकलो. त्रिमूर्ती दशावतार नाट्यमंडळ जे यावेळी ते स स्थापन झालं आणि त्यात दशावतार क्षेत्रात मी त्या तिथून आलो आणि त्याच्यानंतर वीस वर्ष आता झाली या गणपती शाळेत मी काम करतो. रंगकाम असेल, बाकी सगळे असं काम असेल ते करण्यासाठी या शाळेत येतो.
दशावतार क्षेत्रासाठी या घोगळे काकांनी जी काही तुम्हाला म्हणजे एक प्रोत्साहन दिलं त्या निमित्तानं आज तुम्ही नामांकित कंपन्यांमध्ये कार्यरत आहात. ते तुम्ही शब्दात ऋण कसे व्यक्त कराल? ऋण फेडणं हे होऊ शकत नाही, पण एक शब्दात काय सांगाल?
खरं सांगायला गेलं तर आज कुठेतरी आम्ही दशावतारात दिसतो, दशावतार कलाकार म्हणून, ते केवळ यांच्यामुळे. यांच्या यांनी आम्हाला अगदी हाताला धरून स्टेजवर उभं केलं म्हणून आज आम्ही दशावतारात दिसतो आहे. शब्दात ऋणयुक्त होणारे नाही आहे.
ओके, निश्चितच शब्दात ऋण व्यक्त होऊ शकत नाही आहेत. आणि ही जी काही गणेश चित्र शाळेतून हे रंगकाम म्हणा काय म्हणा, त्याची रंगसंगती म्हणा, ती तुम्हाला रंगपटावर सुद्धा उपयोगात येते. ते सुद्धा शिक्षण तुम्ही ह्याच
भरपूर भरपूर याचा फायदा दशावतार क्षेत्रात भरपूर होतो. काही काही वेळा असं वेगळं काहीतरी करण्यासाठी एक आयडिया मिळते, ती इथून जाताना घेऊन जातो आणि करतो.
ह्या जे घोगळे काका आहेत त्यांच्या स्वभावावर वीस वर्ष तुम्ही एकत्रित काम करताय, स्वभावाविषयी काय सांगाल?
स्वभावाशी खूप चांगले, मनमिळाऊ आणि सगळ्यांना सांभाळून घेऊन आम्हाला आज कुठेतरी एक दशावतार कलाकार आणि कुठेतरी एक छोटासा पेंटर म्हणून आम्ही आज कुठेतरी दिसतो.
ओके, निश्चितच माझा सिंधुदुर्ग मी नाथवारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी आहात. आणि एक शेवटचा प्रश्न, दशावतार कलाकार असल्यामुळे पुढे खय आणि गेल्या वर्षी खय होतात जाग्यार,
पुढे गेल्या वर्षी पार्सेकर दशावतार नाट्यमंडळात होतं आणि यंदा पण जाग्यावर पार्सेकर दशावतार नाट्यमंडळ.
यंदा पण जाग्यार. ओके, निश्चित पार्सेकर दशावतार नाट्य मंडळाचा खलनायक वैभव धुरी आपल्यासोबत होते. गणेश चित्रशाळेची या ठिकाणी जी माहिती देत असताना धन्यवाद. तसंच या ठिकाणी गणेश चित्रशाळेकडे आल्यानंतर शालेय जीवनातसुद्धा अशा या गणेश चित्रशाळेंचा कशा रीतीने उपयोजनात्मक त्याचा वापर होतो याविषयी आपण या शिक्षकांकडून जाण जाणून घेतोय. सुरुवातीला त्यांची ओळख करून घेऊया. जिल्हा परिषद शाळा नंबर एक आकेरी या प्रशालेचे टीचर मुख्याध्यापक, नाव तुमचं?
मुख्याध्यापक प्रज्ञा प्रकाश दाभोलकर.
प्रज्ञा दाभोलकर मॅडम आहेत. तसंच मॅडम तुमचं नाव?
मी उपशिक्षिका आहे. माझं नाव आहे सायली शशांक आटक.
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 ओके, या ठिकाणी आहेत. हा जो उपक्रम आहे गणेश चित्रशाळा आहेत, मुलांमध्ये कशा रीतीने त्यांच्या जीवनात कशा रीतीने उपयोजन करतील या गणेश चित्रशाळेचा, हा उपक्रम कशा रीतीने तुम्ही राबवताय, काय सांगाल त्याविषयी?
हा पारंपरिक गणेश उत्सव असतो, त्यामुळे गणेश मूर्ती यापूर्वी मातीच्या बनवत होत्या, आता त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या किंवा काही चित्रशाळेमध्ये मातीच्या बनवतात. या मुलामध्ये हा उपक्रम आम्ही राबवणं म्हणजे या उपक्रमाअंतर्गत मुलांना प्रत्यक्ष गणपतीची चित्रशाळा दाखवणे, कारागीर कसे इथं वावरतात, तर मूर्त्या कशा बनवतात, रंगवतात याचं प्रात्यक्षिक त्यांना मिळावं या दृष्टीने आज आम्ही चित्रशाळेला भेट दिलेली आहे. या अनुषंगाने काही मुलामध्ये सुप्त गुण असतात, त्यांना चित्रकलेची आवड असते, काही मुलांना मूर्त्या स्वतः बनवण्याची आवड असते, काही मुलं चित्र गणपतीच्या माते घरी घेऊन जातात आणि त्याच्या मूर्त्या पण बनवतात. हे याचं प्रात्यक्षिक मुलांना प्रत्यक्ष आणि अनुभवण्यासाठी या ठिकाणी चित्रशाळेला आम्ही भेट दिलेली आहे.
निश्चितच याचा मुलांना निश्चित फायदा होईल सकारात्मक. तुमचं या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून आलात, तुमचे खूप खूप धन्यवाद. अशा प्रकारे आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून आपण बघितलं या आकेरी गावातील गणेश चित्रशाळा. निश्चितच आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. एक आगळ्या वेगळ्या स्वरूपाचं या ठिकाणी चित्रीकरण करण्याचा प्रयत्न माझा सिंधुदुर्ग मी नावाद्वारा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा आपण नवीन कंटेंटच्या सोबत असणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.